कहाणी सोमवारची. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, महादेवाची पूजा करी. वाटेतच वाळूचं बेट होतं. तो परत तिकडून येऊ लागला की मी येऊ का, मी येऊ का असा ध्वनी उठे. हा मागे पाही पण तिथे कोणच नसे. त्या भीतीने तो वाळू लागला, म्हणजेच कृश होऊ लागला. तेव्हा गुरुजींनी विचारलं, खायला प्यायला कमी नाही, मग तू असा रोड का झाला आहेस, इतका कृश का होत चालला आहेस? त्या खायला प्यायला वाण नाही, अपेष्टा नाही, स्नान करून येते वेळीस मला कोणतरी विचारतो की मी येऊ का असं म्हणतो आणि मी मागे वळून पाहतो तो कोणच नसतं, त्यामुळे मला खूप भीती वाटते. त्या गुरुजी म्हणाले, भिवू नकोस, मागे काही पाहू नको, खुशालदायी ये म्हण आणि तुझ्या मागून त्याला येऊ दे. मग शिष्याने काय केलं, रोजच्याप्रमाणे स्नानास गेला, पूजा करून येऊ लागला आणि तो येऊ मी येऊ का असा पुन्हा ध्वनी आला. तेव्हा तो शिष्य म्हणाला, ये ये असा जवाब दिला. मग त्याने मागे काही पाहिलं नाही आणि चालत्या पावली घरी आला. गुरुजीने पाहिलं तर बरोबर एक मुलगी होती. मग गुरुजींनी त्या मुलीचं आणि त्या शिष्याचं लग्न लावलं, त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं, श्रावणी सोमवार आला. मग तो शिष्य बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आणि तो उठला आणि शंकराच्या पूजेला गेला. ही थोडा वेळ वाट पाहिली, स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तोंडात टाकला तितक्यात पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला व दार उघडलं. पती घरात आले, नित्यनेम करू लागले. परत फु दुसरा सोमवार आला. त्या रात्री देखील असंच घडलं. असं चार सोमवार झाले. सरता सोमवार आला. रात्र नवल झाली. दोघे पलंगावर गेली आणि पलंगाखाली उजेड दिसला. तर हा उजेड कशाचा म्हणून तो पाहू लागला. तर पाहिलं तर ताटी भरलेली रत्न होती. मग त्याने तिला विचारलं, ही रत्न कुठून आणली? मग ती मुलगी घाबरली आणि म्हणाली की माझ्या माहेरच्याने दिली. त्यावर तो मुलगा म्हणाला, म्हणजेच तो शिष्य म्हणाला की तुझं माहेर कुठे आहे? तर ती म्हणाली, वेळूच्या बेटी आहे. मग तो म्हणाला की मला तिथे घेऊन चल. ती देखील पतीसह चालली होती. तिने मला शंकराची प्रार्थना केली की मला अर्ध घटकेचं माहेर दे. तेवढ्यातच त्या वाळूचं बेट आलं आणि त्या ठिकाणी एक मोठा वाडा झाला. कोणी म्हणे माझा मेवणा आला, कोणी म्हणे माझी बहीण आली. तिथे दासदासी देखील राबत होत्या, शिपाई पहारा देत होते. बसायला मग जावायला त्यांनी पाट दिला. भोजनाचा थाट झाला, जेवणं झाली. सासू सासरे सासऱ्यांची आज्ञा त्यांनी घेतली, घरी परतले आणि अर्ध्या वाटेत आठवण झाली की आपण खुंटीवर तर हार राहिला. तेव्हा ती दोघंजणं परत गेली. पण तिथे पाहिल्यानंतर तिथे घर नव्हतं, शिपाई नव्हते, दासी देखील नव्हत्या. फक्त एक वाळूचं बेट होतं आणि तिथे हार पडलेला होता. तो हार उचलून तिने गळ्यात घातला आणि नवऱ्याला विचारलं की इथलं घर काय झालं?
तर ती म्हणाली, जसं आलं होतं तसं गेलं. जर तुम्ही रागवणार नसाल, अभय देत असाल तर मी तुम्हाला सांगते. मग तो शिष्य आपल्या पत्नीला म्हणाला की ठीक आहे, दिले तुला अभय, मग सांग. तेव्हा ती म्हणाली की चार सोमवारी देवाने ती हाक, मी तुमची हाक ऐकली. जेवता जेवता ते ताट ढकलून मी पलंगाखाली ठेवलं आणि नंतर ते ताट घ्यायला मात्र मी विसरली आणि ती ताट रत्नानी भरली जा गेली, सोन्याची झाली आणि ती मला देवाने दिली. आपण विचारू लागले तेव्हा मी घाबरून गेले, माहेरची म्हणून असं सांगितलं. पण तुम्ही माहेरबद्दल विचारलं म्हणून मी शंकराची प्रार्थना केली आणि म्हणाली की मला अर्ध्या घटकेचं माहेर दे आणि त्या शंकरांनी माझी इच्छा पूर्ण केली. हे ऐकून त्या शिष्याला आनंद झाला. जसा शंकर सगळ्यांना पावले तसेच तुम्हा आम्हा सर्वांना पाहू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.